उपवासामध्ये तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि साबुदाणा पचायला अवघड असतो, याकरिता नेहमी नेहमी साबुदाणा देखील खावासा वाटत नाही. तर काहीतरी नवीन हवंय, हलकं हवंय, तर हा पदार्थ तुम्ही एकदा नक्कीच करू शकता. हा पदार्थ अगदी हलका फुलका, चविष्ट आणि फटाफट बनवून तयार होतो. तर नमस्कार, मी स्वाती, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवत आहे upwasa cha aloo paratha किंवा तुम्ही याला आलूची पोळी देखील म्हणू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर upwasa cha aloo paratha किंवा आलूची पोळी बनविण्याकरिता आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटीभर वरईचं पीठ घ्यायचं आहे. वरईचं पीठ अगदी बारीक असायला हवं. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे छान किसून मग ॲड करायचे. आता मसाल्यामध्ये यामध्ये एक अर्धा चमचा जिरे पूड मी घातलेली आहे, सोबतच चवीप्रमाणे मीठ देखील घालायचं. खमंग अशा चवीकरिता एक पाव चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालायची, एक पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित असे मळून घ्यायचे. बटाट्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित होतं, याकरिता माझं हे पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. जर तुमचं हे पीठ व्यवस्थित असं मळून होत नसेल किंवा कोरडं होत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा हात मारू शकता किंवा आणखी बटाटे ॲड करू शकता. आता हे पीठ आपल्याला झाकून अर्धा तासाकरिता सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासामध्ये हे पीठ छानपैकी सेट होतं. आता या पिठामधून आपण पिठाचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे हे माझं पराठ्याचं बॉल बनून तयार आहे. चला तर मग अशाच पद्धतीने सर्व बॉल आपण तयार करून घेऊया. आता आपण पराठा लाटून घेऊ. त्याकरिता इथे मी एक बॉल घेतलेला आहे. हे आपण वरईच्या पिठामध्ये छान असं कोट करून घेऊ. हलक्या हाताने प्रेस करून घेऊया आणि लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे मी छोट्या छोट्या आकारामध्येच पराठे बनवत आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पराठे लाटून तयार करायचे. तुम्ही पराठे असेच भाजू शकता, पण पराठ्याला सुंदर असा आकार यावा याकरिता मी झाकणाने हे पराठे मी व्यवस्थित असे गोल आकारामध्ये कट करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे आपला अतिशय सुंदर असा aloo paratha किंवा आलूची पोळी बनवून तयार आहे. आता ही पोळी मी पॅनमध्ये घालून छान भाजून घेणार आहे. पोळी आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायची आहे.
ही पोळी एका साईडने हलकीशी भाजून झाली की बाजू पलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला छानपैकी तेल लावून घेऊ. दोन्ही साईडला आपल्याला मस्तपैकी तेल लावून मध्यम ते मोठ्या आचेवर ही पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरच पोळी भाजायची, जेणेकरून ती छान मऊ आणि लुसलुशीत होते. पोळी मंद आचेवर भाजली तर ती कडक होण्याची शक्यता असते. इथे ही माझी बटाट्याची पोळी बनवून तयार आहे. याच पद्धतीने मी सर्व पोळ्या बनवून तयार करून घेणार आहे. दह्याबरोबर या पोळ्या अगदी अप्रतिम लागतात. उपवासाच्या दिवशी काहीतरी नवीन पोटभरीचा नाश्ता हवाय तर हा उत्तम पर्याय आहे. अगदी मऊ, लुसलुशीत आणि चविष्ट अशा या पोळ्या बनवून तयार होतात. तर ही बटाट्याची पोळी किंवा पराठा तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. कसा झाला कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.